बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आम्ही सगळ्यांनी ठरवलंय.
आम्हाला घ्यायचं बी नाही आणि द्यायचं बी नाही. कुणाचा रुपया बी आम्हाला नको आहे. आमची कामं केली बाद झाली, ती बी आम्हाला लेखी आश्वासन दिलं पाहिजे.
निधी नाही, मग आम्ही मतदान करू, मॅडम म्हणताल त्याला करू, राजा असो ना तर ती
ज्यांनी आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करू म्हणून आश्वासन लेखी देतात त्यांनाच आम्ही मतदान करणार आहेत. आम्ही एकजुटीने सर्वांनी असं ठरवलंय आज. नसेल तर आम्ही सरळ मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
नाही का किंवा अपघाती निधी असती आणि आमदार तालुक्याचा म्हणल्यावर त्यानं पाच हजार महिन्याला दिलं पाहिजे. आतापर्यंत कोणी दिलं माहितीच नव्हतं. नगरपंचायत नगरपंचायत
तर यायचंच नाही. आमच्या अटी मान्य असल्या तरच यायचं, नाही तर आमच्याकडे मतदान करा ही भाषाच बोलायची नाही.
आणि त्यात ती बाई कागद घ्यायला ठेवलेली, तिने एक पुरीची निधी काय
गणपती एका एका घरात तीन तीन लंगडी पांगडी आंधळी मुकी बहिरी असल्यावर कस कशाने हे करायचं?
चार वेळा कागद दिली, कागद गाळ कस काय होते ते, तिचं शिक्षण कमी झालं काय?
कुठली?
ते बाई आहे ती तिथं नगरपंचायत मध्ये कागद घ्यायला आपली, तिला काकुलती आलो मॅडम पाया पडतो म्हणलं आणि ते इतकं द्या, ती प्युअर अंध आहे, ऑनलाईन सर्टिफिकेट आहे, हे हे असंच आहे.
नगरपंचायत. होय.
हे आता हिला मला कोणी ठेवलंय रे कामाला, आता काय बोल
एका एका मतदानासाठी दहा दहा लोक येते ते अंगावर कपडे राहिले ते का नाही ते सुद्धा कळत नाही, एवढे पळत येते ते. एक काम बघू करू सांगा परत असले कथा आहे ते. आणि काय करायचं कुणा?
जी बघल त्याला आपण बघायचं, जे आपल्याला बघत नाही खोटं बोलतंय त्याला कशाला बघायचं, लीक आश्वासन पाहिजे. पण.
आम्ही गेली आठ वर्षापासून माननीय बच्चूभाऊ यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली आपल्या दिव्यांग बांधवाचे मी जिल्हाभर काम बघते. त्यामध्येच एक बार्शी तालुका मी प्रॉपर आणि आजची जी बैठक आम्ही आयोजित केलेली आहे दिव्यांग बांधवाबरोबर वैराग भागामध्ये, त्यामध्ये आता आपल्याला काही सांगायची गरज लागत नाही. दिव्यांग बांधवाच्या व्यथा काय आहेत, ज्याच्या घरी दिव्यांग जन्माला यावं त्यालाच दिव्यांग बांधवाच्या व्यथा माहीत असतात. त्या पद्धतीने आज आमच्या दिव्यांग बांधव दोन हजार चोवीसची जी आधी आपलं इलेक्शन लागलेलं आहे विधानसभा, त्याच्यामध्ये प्रत्येक जण आपापली मतं व्यक्त करत आहे. त्यामध्ये आम्ही दिव्यांगांनी मतदान करायचंय का नाही हा मोठा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. आणि हा प्रश्न जो उपस्थित झालेला आहे की त्यांच्या समोर स्वतः अनुभव घेतलेला आहे त्यानुसार उपस्थित झालेला आहे. त्यामध्ये दिव्यांग बांधवाच्या ज्या काय विविध मागण्या आहेत शासन स्तरावरती आहेत, जी आर आहे, जी आर प्रमाणे दिव्यांग बांधवाच्या काय मागण्या असतात त्या पूर्ण होत नाहीत. पेन्शन जी आहे दिव्यांगाची ती वेळेवर येत नाही, जर आली तर बँकेमध्ये व्यवस्थित वाटली जात नाही. ग्राउंड स्तरावरती जी काही पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि नगरपालिका नगरपंचायत असेल, तो जो पाच टक्के दिव्यांग बांधवाचा निधी आहे तो वेळेवर वाटला जात नाही. वारंवार आम्हाला पत्रव्यवहार करावा लागतो, आंदोलनं करावी लागतात आणि आमदार निधी असतो, खासदार निधी असतो. मला वाटतं हा जो सगळा शासकीय नियमानुसार जी आर प्रमाणे जर निधी आहे तो निधी जर दिव्यांग बांधवांना त्या त्या वेळेला दिला तर तो दिव्यांग बांधव स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचं कुटुंब सुद्धा जगवेल एवढी ताकद दिव्यांग बांधवामध्ये आहे. खरं तर एका घरी तीन तीन चार चार दिव्यांग आहेत. आता त्या मावशीनं म्हटलं की एका घरी चार दिव्यांग आहेत, त्याच्या घरी दोन दोन तीन तीन मुलं आहेत, तर त्यांची उपजीविका आम्ही कशी भागवायची? जर शासन निर्णयाप्रमाणे जर शासनाच्या ज्या काही विविध मागण्या आहेत त्या जर आमच्या दिव्यांग बांधवापर्यंत पोहोचत नसतील तर आम्ही ती मुलं सांभाळायची कशी? आणि जे दिव्यांग आहेत त्यांच्या घरी मुलं पण आहेत, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. अशा विविध प्रश्नाला सामोरे आमच्या दिव्यांग बांधवाला जावं लागतं. तर हे सगळे अनुभव आमच्या दिव्यांग बांधवासमोर आहेत. ज्या काही त्रास आहे ते स्वतः भोगतायत. ह्या सगळ्या मागण्या घेऊन आज ज्यावेळी आता विधानसभा जी निघालेली आहे निवडणुकीचं, त्यामध्ये आज प्रहार संघटनेच्या माध्यमातून बाबा की बैठक आयोजित केली. त्यामध्ये काय दिव्यांग बांधवाचं म्हणणं काय येतं की सगळे दिव्यांग बांधव म्हणतात की बाबा आतापर्यंत आपण प्रत्येक मागणीला रस्त्यावर उतरतोय, प्रत्येक गोष्टीला आपण रस्त्यावर उतरतोय, आंदोलन करतोय, पण कुठलंही प्रशासन जागं होत नाही, तर आपण मतदान न करता आपण त्याच्यावर बहिष्कारच टाकू, अशा पद्धतीची सगळ्या दिव्यांग बांधवाचं म्हणणं आहे. परंतु दिव्या आपल्या मतदान हा अधिकार आहे, मतदान करणं गरजेचं आहे. मतदानाचा अधिकार आपण गाजवला पाहिजे, बजावला पाहिजे, यासाठी आज हे झालंय. आणि बैठक घेतल्याप्रमाणे प्रत्येक दिव्यांग बांधवाच्या काही काही मागण्या आहेत आणि खरं तर त्या रास्त आहेत. शासन निर्णयाप्रमाणे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ जे बी काही आम्हाला आश्वासन देतात, पण लेखी आश्वासन पाहिजे म्हणतायत आणि ते झालं पाहिजे. वारंवार आम्हाला टाकीवर चढून आंदोलन करावं लागतं, आमदार खासदार निधीसाठी आंदोलन करावं लागतं, हे कधी कुठेतरी थांबलं पाहिजे. आता एक योजना निवडणूक जे आयोग आहे त्यांनी राबवली आहे की जे दिव्यांग आहे, शासन आपल्या दारी म्हटल्यासारखं दिव्यांगाचं मतदान घरोघरी येऊन तुम्ही मतदान घेऊन जाणार. पण आमच्या पुढे एक प्रश्न सतावतोय, जसं दिव्यांग बांधवाचं मतदान तुम्ही घरी येऊन घेऊन जाताय, तशा शासनाच्या योजना सुद्धा आम्हाला घरोघरी आणून दिल्या पाहिजे, घरी येऊन दिल्या पाहिजे. पेन्शन योजनेसाठी ज्यावेळी एखाद्या दिव्यांग बांधवाचं पेन्शन बँकेमध्ये येतं, तिथं गेलं तर लाईन असती, आरेरेच्या भाषेमध्ये बोललं जातं, कोंडवड्यासारखं टाकून दिलं जातं, एका ठिकाणी उन्हातान्हात बसावं लागतं. मग ही एक अशी योजना नाही की जेणेकरून दिव्यांगाला त्याला सामोरं जावं लागतंय. पण जसं निवडणूक आयोगानं आम्हाला दिव्यांगाला मतदान करण्यासाठी त्रास होऊ नये म्हणून घरीच जाऊन एक आमच्या हातून एक आमदार निवडून देता, एक सरपंच निवडून देता, खासदार निवडून देता, अधिकार आम्हाला निवडून देण्याचाच दिलाय. मग आम्हाला अधिकार आमच्या मागण्या मंजूर करून देण्यासाठी, आमच्या मागण्या तुम्हाला मान्य करण्यासाठी दिलेला नाही का? हा प्रश्न दिव्यांग बांधवाच्या मनामध्ये सतवतोय.
दरवेळेला आम्ही आमच्या मागण्यासाठी तुमच्याकडं निवेदन देतोय. मग जसं निवडणूक आयोगाने ही योजना आखली की जागेवर बसून आमचं मतदान घेऊन जाताय, तसं तुम्ही प्रशासनाला आदेश द्या की जसं ह्या तुम्हाला स्वार्थापोटी आमच्याकडनं मतदान घेऊन घरी घेऊन जाताय, तसं ज्या पण शासनाच्या योजना आहेत त्या दिव्यांगाला घरोघरी पोच कराव्या, ही आमच्या दिव्यांग बांधवाची मागणी आहे. दुसरी गोष्ट, ज्या महाराष्ट्र म्हणजे ज्या सरकाराकडं ज्या मागण्या आपल्याला मान्य मंजूर करून घ्यायच्या आहेत, आता आम्ही सहा हजार पेन्शन द्यावी म्हणून दहा वेळा निवेदन करतोय, आंदोलन करतोय. बच्चूभाऊंच्या माध्यमातून आकाशवाणीवरती मोठं आंदोलन झालं एक एक महिन्यापूर्वी. सहा हजार पेन्शन मागतोय पण आम्हाला कोणी पेन्शन वाढवून देत नाही. आम्हाला दिव्यांगाला खरं तर गरज आहे, दिव्यांगाला काम होत नाही, ज्या दिव्यांगाला ऐकता येत नाही, बोलता येत नाही, चालता येत नाही, हातानं काम होत नाही, अशा दिव्यांगाला पेन्शन वाढ करायची सोडून आतापर्यंत मी आताची विधानसभेची जी रणझुंजाळी चालू आहे, महायुती आघाडी असेल, महायुती असेल, प्रत्येकाने आपला संकल्प वेगवेगळ्या पद्धतीने लाडकी बहिणीला एकवीसशेचं तीन हजार करू, कोणाला म्हणजे ते काय दवाखान्याचं, आरोग्य विमा, ह्या सगळ्या बऱ्याच त्यांच्या सांगितलं. पण आतापर्यंत कुठल्याही मायकालालच्या तोंडामध्ये दिव्यांग बांधवाबद्दल कुणीही आमची व्यथा संकल्पामध्ये ना मांडली, ना कुठल्या सभेमध्ये कुणीही म्हटलं नाही की माझ्या दिव्यांग बांधवांनो की ज्या काही शासनाच्या योजना आहेत, ज्या काही तुटपुंज्या आहेत, पण त्या सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. आम्ही ज्या काही आमदार निधी असेल, खासदार निधी असेल, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, त्या काही शासनाच्या योजना आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत देऊ. आणि दिव्यांगाचं जीवन हे जीवन नाही का, हा मोठा प्रश्न सतावतोय. फक्त दर पंच पंचवार्षिला ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि नगरपालिका असेल, त्यावेळीच आमच्या दिव्यांग बांधवाला तुम्ही आठवण काढताय आणि आमचा वापर फक्त मतदानापुरताच करताय, हे आमच्या मनाला दिसून येतंय. आणि आमच्या दिव्यांगासाठी तुमच्या मनामध्ये दुय्यम स्थान आहे हे आम्हाला दिसून आलेलं आहे. तर आम्हाला फक्त जर तुम्ही वापरच करत असाल, तुमच्या मनामध्ये दिव्यांगाचं दुय्यम स्थान असेल, तर आमच्या मते आमच्या दिव्यांग बांधवांनी निर्धार केलाय की आम्ही मतदान न करता आपलं जर शासन काही काम करत नसेल, आपल्या योजना आपल्यापर्यंत जर पोहोचत नसेल, तर आपण या मतदानावरती बहिष्कार टाकू अशी मागणी केलेली आहे. आणि जर यादा कदाचित त्याच्यामध्ये कुणी आम्हाला म्हणत असेल की ज्या काही तुमच्या शासन स्तरावरल्या मागण्या आहेत त्या आम्ही विधानसभेमध्ये मांडू आणि ज्या काही ग्राउंड लेवलच्या मागण्या आहेत आमच्या लेवलच्या, या या ग्राउंड लेवलला आपल्या आपल्या तालुक्यामध्ये ज्या आहेत ती मागण्या आम्ही आमच्या लेवलला पूर्ण करून देऊ, असे जे काही आम्हाला आश्वासन देतील, शिवाय लेखी पत्र देतील, त्यांना आम्ही मतदान करू, असा निर्धार आमच्या दिव्यांग बांधवांनी आज घेतलेला आहे. आणि दिव्यांग दोनशे ते अडीचशे वैराग भागामध्ये आहेत आणि one plus fourteen, one plus thirteen, ten जरी म्हटलं तर मला वाटतं पाच सहा हजाराच्या वर आमच्या दिव्यांग बांधवाचं कुटुंबासहित दहा हजाराचा आकडा आमचा असा येईल. आणि तेवढंच सांगू इच्छिते की आमच्या दिव्यांगाकडे दुर्लक्षित घटक म्हणून पाहू नका.
दिव्यांग सुद्धा क्रांती करतो आणि क्रांती करणारा व्यक्ती आहे दिव्यांग बांधव. आणि दिव्यांगाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही तात्काळ बदलावा आणि दिव्यांगाच्या ज्या काही आमच्या शासन स्तरावरल्या योजना आहे, जे आमच्या योजनेला यस म्हणेल त्याला आम्ही मतदान करू, एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.